ओके, तुमचा जो प्रश्न आहे तो बऱ्याच विद्यार्थ्यांनी मला विचारलेला आहे की काय आहे की सर कोणते ऑप्शनल निवडले पाहिजे. मग त्यासाठी मी तुम्हाला ही स्लाइड पण देतो की कोणते ऑप्शनल निवडले पाहिजे. आता पाच ऑप्शनल आहेत जे की युपीएससी साठी आणि एमपीएससी साठी महत्वाचे आहेत आणि ते की ट्रेंडिंग मध्ये आहेत. त्याच्यामध्ये पहिला ऑप्शनल आहे तो म्हणजे agriculture, botany, zoology, forestry आणि geology. हे पाच ऑप्शनल असे आहेत की खूप ट्रेंडिंग आहेत. बऱ्याच साऱ्या विद्यार्थ्यांनी हेच घेतलेले आहेत. युपीएससी मध्ये करणारे जे विद्यार्थी आहेत त्यांनी पण आणि यांनी पण. मग त्याच्यामुळे हे पाच मी रिकमेंड करेल. हे पाच तुम्ही त्याच्यामध्ये जे कॉम्बिनेशन बसेल त्या कॉम्बिनेशननुसार तुम्ही ते चूज करू शकता आणि ते निवडू शकता. आता हे जे काही ऑप्शनल आहेत हे कोणत्या बेसिसवर निवडले, बेसिस काय असला पाहिजे, कोणत्या बेसिसवर तुम्ही निवडले पाहिजे. एक आहे तुमचं आवड. जर त्याच्यामध्ये आवडच नाहीये, जर तुम्हाला बॉटनी, झुलॉजी, agriculture याच्या संदर्भात आवडच नाहीये तर अननेसेसरी त्याला कॅरी करू नका. अननेसेसरी कॅरी केल्यानंतर काय आहे माहितीये का, तो लगेच सारखा होतो, जबरदस्ती करावं लागतं. काही गोष्टी टॉपिक येत नाहीत तरी पण आपल्याला ते कुठून वाचून त्या गोष्टी तिथे उतरत पण नाहीत. मग त्यासाठी काय करावं लागेल, तुमची आवड त्याच्यामध्ये आहे का, कारण बॅकग्राऊंड असल्यामुळे ते आवड निर्माण होते त्याच्यामध्ये. जर तुमचं बॅकग्राऊंड आहे सायन्सचं तर तुम्हाला ते आवड निर्माण होते. दुसरं आहे तो सोपा असला पाहिजे. असं नाहीये की एकदम टेक्निकल विषय आहे आणि आपल्याला तो करायचा आहे, आता ट्रेंडिंग मध्ये आहे, तसं पण नका पाहू. तो सोपा असला पाहिजे. सोपा म्हणजे समजण्याला सोपा असला पाहिजे, बऱ्याच गोष्टी त्याच्या उपलब्ध असल्या पाहिजे. तुमचं जो तिसरं आहे ते म्हणजे बॅकग्राऊंड. तुमचं बॅकग्राऊंड सायन्सचं असेल, बॉटनी झुलॉजीचं असेल, ऍग्रिकल्चरचं असेल, agriculture घेतला पाहिजे. असं ट्रेंडिंग आहेत का? डेफिनेटली. आता काय आहे की युपीएससीच्या एक्झाममध्ये आज बऱ्याच साऱ्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरताना, राज्यसेवेचे फॉर्म भरताना, हे फॉर्म भरताना काय केलेलं आहे की त्यांनी काय केलं की युपीएससीचे रील्स बघून, युपीएससीचे व्हिडिओ बघून त्यांनी सांगितलं, ठरवलं की हे विषय महत्वाचे आहेत, याचं स्टडी मटेरियल उपलब्ध आहे, याचं हे उपलब्ध आहे, त्याचं ते उपलब्ध, ह्या सर्व गोष्टी त्यांनी ट्रेंड पाहून केलेलं आहे. ठीक आहे, ट्रेंड पहा. मग ट्रेंडमध्ये कोण येतात? बॉटनी येतो, agriculture येतो, geology येतो, forestry येतो, झुलॉजी येतो, हे ट्रेंडिंग मध्ये आहेत. मग हे पाच तुम्ही निवडू शकता. त्याचे क्लासेस उपलब्ध आहेत का? क्लासेस पण पाहावं लागेल. असं नाही की काय आहे की ते सेल्फ होणारी गोष्ट नाहीये, कारण सिलेबस खूप ह्यूज आहे. सिलेबस मोठा असल्या कारणाने पूर्ण ऑप्शनल आहे. अडीचशे मार्काचा आहे राज्यसेवेमध्ये, फॉरेस्टमध्ये दोनशे मार्काचा आहे. मग कारण त्याला मार्क्स पण तेवढे आहेत आणि तो वास्ट आहे, लेंदी आहे. त्याच्यामुळे काय आहे, तुम्हाला त्याच्या क्लासची गरज लागेल, तुम्हाला मेंटरशिपची गरज लागेल, तुम्हाला स्टडी मटेरियलची पण गरज लागेल. सोबतच तुम्हाला त्याची टेस्ट सिरीज असली पाहिजे. टेस्ट सिरीज शिवाय ह्या गोष्टी होणार नाही. जतपर्यंत तुम्ही लिहिणार नाही, जतपर्यंत तुम्ही त्याच्यावर उतरवणार नाही, तत्पर्यंत गोष्टी शक्य होणार नाही. सोबतच हे जे सब्जेक्ट आहे ते एकामेकासोबत काही ना काही रिलेटेड पाहिजे, त्याचा सिमिलॅरिटी काही ना काही पाहिजे. जर शंभर टक्के सिलेबस आहे आणि दोन सब्जेक्ट आहेत त्याच्यामध्ये काही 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 पोर्शन सेम आहे, फिफ्टी पर्सेंट सेम सेम आहे, तर काय आहे शंभर टक्क्यापैकी तो पंच्याहत्तर टक्के होईल किंवा पन्नास टक्केच होईल. मग तो काय आहे तेवढा बेनिफिट आपल्याला मिळेल. एक्झाम्पल तुम्हाला ते सांगतो मी, काय एक्झाम्पल आहे की आता मी इथं काही सब्जेक्ट घेतलेले आहेत आणि त्याची सिमिलॅरिटी बॉटनी सोबत कम्पेअर केलेली आहे. आता इथं बॉटनी आहे, बॉटनीचं forestry मध्ये कोणते टॉपिक आहेत असे की जे सिमिलर आहेत, ज्याच्या बेसिसवर तुम्ही निर्णय घेऊ शकता. काय आहे बॉटनीमध्ये इकोलॉजी संदर्भात आहे, बॉटनीमध्ये पण आहेत आणि फॉरेस्ट्रीमध्ये पण आहे. फिजिओलॉजी इथं पण आहे, इथं पण आहे, म्हणजे बॉटनीमध्ये, याच्यामध्ये, फॉरेस्ट्रीमध्ये. प्लांट ब्रीडिंग बॉटनीमध्ये पण आहे, फॉरेस्ट्रीमध्ये पण. हे तुम्हाला सिलेबस पाहिल्यानंतर कळूनच येईल. त्याच्यानंतर जेनेटिक्स आहे, एन्व्हायरमेंटल आणि जे काही क्लायमेट चेंज आहे त्या संदर्भात जी इन्फॉर्मेशन आहे बॉटनीमध्ये पण आहे, इथं पण आहे. सेम तेच जर बॉटनी आणि ऍग्रिकल्चरच्या बाबतीत पण तसंच आहे, ते पण आहे. काय आहे बॉटनीमध्ये, ऍग्रिकल्चरमध्ये. आता हा तर मोस्टली प्रिफर केला जाणारा हा ग्रुप आहे. काय आहे, बॉटनी आणि ऍग्रिकल्चरचं हे कॉम्बिनेशन घेतलं जातं. मग त्याच्यामध्ये का बरं, तर खूप सारे टॉपिक आहेत. कोणते? सेल बायोलॉजी आहे, इकोलॉजी आहे, बॉटनीमध्ये आहे, ऍग्रिकल्चरमध्ये आहे. बायोकेमिस्ट्री, फिजिओलॉजी बॉटनीमध्ये आहे, ऍग्रिकल्चरमध्ये आहे. प्लांट पॅथॉलॉजी, प्लांट ब्रीडिंग बॉटनीमध्ये पण आहे, ऍग्रिकल्चरमध्ये. जेनेटिक्स पण इथं आहे, इथं पण आहे. सेम पद्धतीने जे काही बॅकग्राऊंड आहे त्यांचं, कोणतं सीबीझेड म्हणतो आपण, ते जे विद्यार्थी आहेत ते बॉटनी आणि झुलॉजी घेतात. का बरं, तर बघ एवढंच डिफरन्स एवढाच आहे की इथं काय आहे, सेल बायोलॉजी सपोज आपण एक्झाम्पल पकडलं तर इथं ॲनिमल सेल आहे, इथं प्लांट सेल आहे. मग ही सिमिलॅरिटी आहे, फक्त थोडासा डिफरन्स येतो. मग काय आहे, काय सिमिलॅरिटी आहे सेल बायोलॉजी बाबतीत, बायोकेमिस्ट्री बाबतीत, इव्होल्युशनच्या बाबतीत, जेनेटिकच्या बाबतीत, फिजिओलॉजीच्या बाबतीत, इकोलॉजीच्या बाबतीत. हे सर्व टॉपिक इथं पण आहेत, इथं पण आहेत. फक्त रिलेशन काय आहे, हे प्लांटशी रिलेटेड आहे, हे प्लांटशी रिलेटेड आहे, इथं ॲनिमल्स रिलेटेड आहे. मग एवढं थोडी सिमिलॅरिटी आपल्याला इथं पाहायला मिळते. मग ऑप्शनल निवडताना ह्या सिमिलॅरिटी पण तुम्हाला पाहावं लागेल की कारण सात सात टॉपिक इथं सात टॉपिक आहेत, जोक नाही मित्रांनो, सात टॉपिक म्हणजे फिफ्टी पर्सेंट जो काही टॉपिक आहेत ते इथं ओव्हरलॅप आहेत, सिमिलर आहेत. मग हे जे आहेत हे पॅरामीटर निवडून तुम्ही डिसिजन घेतलं पाहिजे.